आणि तेवढे बघून मी म्हणजे माझी हीच कंट्रोल गेला माझा, इथनं घामाच्या धारा लागल्या खाली आणि माझं कंट्रोल सुटलेलं. म्हणजे तरी पण मी आता म्हटलं की आता जर आपण ह्यातनं जर काय केलो तर म्हटलं वरनं घाटातनं खाली आपण म्हटलो. मी गजानन पाटील, राहणार कोल्हापूर. मला माझ्या जीवनात आलेला मला भूताचा अनुभव मला एक तुमच्याशी शेअर करायचा आहे. मी माझं आजोळ कोडोली, वारणा कोडोली. वारणा कोडोलीला माझ्या मामाच्या मुलग्याचं ग्रामपंचायतीचे पंचायत समिती इलेक्शन होतं. त्या त्या इलेक्शनसाठी मी एक 7-8 दिवस मी जाऊन थांबलेलो माझ्या मामाच्या गावी. मग झालं असं की मी माझे कपड्यांचे थोडे जोड नेलते आणि त्या काही दिवस गेले, थोडेफार दिवस फिरलो आम्ही, प्रचारात वगैरे गेला माझा दिवस. परत अशी वेळ आली की माझी कपड्यांची माझी हालत एवढी खराब झाली की मला घालायला कपडे नव्हते, म्हणजे भरपूर मळलेले. मग आता म्हटलं आता मी आमच्या मामाला सांगितलं की मामा आता मला जाऊन घरला जाऊन मला कपड्याची दुसरी जोड आणायची आहे आणि मी जातो. मग मामा म्हटला की मला आता वाजलेत आता रात्रीचे 8 आणि तो आत्ता निघालायस, म्हटले उद्या जा. नाही म्हटलं मला आत्ता निघाला पाहिजे, कारण उद्या मला अजून आवरून सगळी बाकीची कामं आवरून आणि मला परत यायचं आहे कोडोलीत आणि त्यासाठी जायलाच लागणार. मी जरा फोर्स केल्यानंतर मग माझ्या मामानं म्हटलं ठीक आहे जा, खरं तू वाठार मार्गे ह्या रस्त्यानं जा. एक आता मी नाव घेत नाही यात, एक घाट आहे कोल्हापूर जवळच आहे घाट तो, त्या घाटमार्गे जाऊ नकोस तू. तो घाटमार्ग म्हणजे असा आहे की घनदाट जंगलाचा रस्ता आहे तो आणि हिंस्र शॉपमध्ये पण तिथं फिरत असतात. आणि त्या घाटाचं एक वैशिष्ट्य दुसरं असं आहे की तिथं प्रत्येक जणांनी म्हणजे आपली दुश्मनी काढण्यासाठी हा घाट प्रसिद्ध आहे. म्हणजे कित्येक जणांनी तिथं आणून कित्येक जणांचे जीव संपवलेले आहेत, एकमेकांचे म्हणजे खून केलेले आहेत, दरोडे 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 दरोडा टाकणे, रात्रीचं एकटा एकटा गाडीवाला बघून त्याला लुटपाट करायची, असे प्रकार चालू आहेत तिथं म्हणजे होते आणि आहेत थोडेफार प्रमाणात अजून पण. मग त्या घाटाचा तो म्हणजे त्या बाबतीत तो बदनामाचा घाट तो. मग मला आवड आहे निसर्ग सानिध्यातनं जायची, म्हणजे असं जंगलातून जायचं. मग मी मामाला म्हटलं की ठीक आहे मी जातो म्हटलो. मामाचं मन राखलं आणि मी गाडी बरोबर त्या दिशेनं, त्याच घाटाच्या दिशेनं सोडली गाडी. मी घाट चढायला लागलो. मग कोडोली म्हणजे वारणा कोडोलीपासूनचा एक चढतीचा घाट आहे, तो चढून खाली उतरायला लागलो मी. भरपूर घनदाट काळोख लय पण वाजून भरपूर वेळ झाला नव्हता. मला वाटते 8:15 8:30च्या दरम्यान मी त्या घाटाच्या टोकावर होतो. परत मी खाली उतरायला लागलो कोल्हापूरच्या दिशेनं त्या घाटातनं खाली एक वळण, दुसरं वळण, तिसऱ्या वळणाला माझी गाडी झोल मारली, म्हणजे असं हल्ली जोराने झोल. मी म्हटलं एवढा खडक पण नाही काय नाही आणि गाडी झोल कशी मारली, जाऊन दे म्हटलं. मी काय लक्ष दिलं नाही, पण मी पण जोरात थोडाफार घाबरलेलो मी. मग गाडी तशीच थोडा थोडा वेळ मी अशी चालू हाय अशा ह्यानं खाली जाऊन दिली मी. थोडा वेळ मी माझा पाय चेक केला तर माझा ब्रेक लागत नव्हता. ब्रेक म्हणजे माझा पाय जो माझा जड झाला होता, उजवा पाय जो ब्रेकवर जो असतो तो. आणि किती जरी मला असं उभा राहायला लागायचं मी त्याच्यावर ब्रेक मारायसाठी. म्हटलं हा का प्रकार झाला, म्हटलं माझा पाय एवढा जड कसा काय झाला काय, म्हणजे मी एवढं लक्ष पण दिलं, म्हटलं वाय बी आले असेल म्हणून मी लक्ष नाही. थोड्या वेळानं फारच एकदमच हालायचा बंद झाला आणि मी मग पुढला फ्रंट ब्रेकवर मी गाडी हे करायला लागलो, कंट्रोल करायला लागलो. मग थोड्या वेळानं बघितलं तर माझं म्हणजे कंट्रोलच गेला माझ्या गाडीवरनं. मी बघतोय खाली, म्हटलं आता काय बघूया तर म्हटलं काय झालं माझ्या पायाला. म्हणून नुसतं असं खाली येऊन बघितलं तर मी हल्क पिक्चरमध्ये हल्कचा जो हात आहे तसला मोठा हातानं माझा ही असं पकडलं आणि मला ब्रेक मारून देत नव्हतं.
हा हा गाडीमध्ये
हां गाडी चालत्या गाडीवर, आणि माझा असं पाय मागं वाढायचा, मी ब्रेक मारायला लागले की माझा पाय मागं वाढायचा, असला मोठा हात होता तो. आणि तेवढे बघून मी म्हणजे माझी हीच कंट्रोल गेला माझा, इथनं घामाच्या दारा लागल्या खाली आणि माझं कंट्रोल सुटलेलं. म्हणजे तरी पण मी आता म्हटलं की आता जर आपण ह्यातनं जर काय केलो तर म्हटलं वरनं घाटातनं खाली आपण म्हटलो. आणि ते त्यासाठीच म्हटलं आता कोण जे कोण आहे म्हटलं, एक तर म्हटलं दरोडेखोर असला तर म्हटलं त्यानं मागणी गाडी थांबव काय वगैरे, किंवा कोण चोर असेल काय असेल तर त्यानं तसे काय केलं नाही. खाली बघितलं तर एवढा मोठा हात म्हटलं असला कोणाचा काय नसतोय. दुसरा म्हणजे हलका
गाडी फिरत होती.
गाडी चालवताना तुम्ही असं बघितलं तर हलकाचा जो हात आहे तो पिक्चरमध्ये सेम तसा हात मोठा मोठा, खरं का असं फार असं त्याच्या असं सुरतागल्याला त्यानं हात होता आधी.
मी म्हणजे असं आता म्हटलं आता माझं काय खरं नाही म्हटलं, आता हे काय वेगळाच प्रकार आहे म्हटलो. मी गाडी आहेच खाली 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 नेलं, पण त्यानं तर माझं मग नंतर पाय हा पाठीमा वाढला पूर्ण. मग मी ताकदीने त्याच्यावर उभारलो खाली आणि 2-3 वळणं घेत का नाही गाडी खाली खाली आली. खाली एक प्राचीन हे आहे, देवाचं एक मंदिर आहे, त्याला पांडवलेणी म्हणतात. तिथं पांडवांनी वास्तव्य केलं होतं. त्या एरियाच्या आसपास जरा आल्यावर ते माझी त्या बरोबर त्या तिथं त्या एरियात जायला आणि त्या हाताची पकड झटदिशी सुटायला. त्यातनं रिलीज झाला मी जाणवलं की बाबा मी भरपूर देवाचं दावं केलं तरी त्यानं सोडलं नव्हतं काय. दत्तांचं नाव घेतलं, सगळ्यांचं नाव घेतलं, खरं त्यानं ती पकड काय त्यानं सोडली नव्हती. बरोबर त्या मंदिराच्या त्या त्या एरियात आल्यावर तिथं पकड तिची ढिली झाली आणि ते नंतर मी बघितलं, चेक केलं तर तिथं काय नव्हतं. कारण माझं तिथं ते पॅन्ट फाटलेली माझी ती सगळी. मी तसं खाली एक गाव आहे खाली, म्हणजे आता ती ज्योतिबाच्या पायथ्याला आहे गाव. मग तिथं गेलो, तिथं अजून काय म्हणजे लगेच काय बंद झालं नव्हतं, म्हणजे गाव काय अजून बंद झालं नव्हतं, म्हणजे असं पानपट्ट्या वगैरे चालू होत्या, माणसं मिणसं हे जायचं. एका ठिकाणी मी गेलो, त्या पानपट्टीवर म्हटलं जरा मला पाणी द्या म्हटलो. मग ते ना माझी हालत बघून ते म्हटलं की बाबा काय झाले तुमच्याबद्दल, असं काय एवढं का धापलायचं. म्हटलं काय सांगायचं, म्हटलं माझ्याबरोबर असं असं झालं वरती. म्हटलं तुम्ही कशाला येताय, म्हटलं इथं अगोदरच म्हटलं इथं तुम्हाला माहीत आहे म्हटलं हे घाट कसे काय आहे, काय चीज आहे आणि काय कशासाठी आहे. नाही म्हटलं मला आता इथनं पुढं म्हटलं येत नाही मी आता. आता म्हटलं मला जरा पाणी पाजा म्हटलो, मी जातो. मग त्यानं मला पाणी आणि चहा पण दिला आणि थोडा वेळ मला म्हटलं बसा जरा, त्यानं धीर दिला. धीर दिल्यानंतर मी थोडा वेळ माझ्या कंट्रोलमध्ये आलो. मग मी परत कोल्हापूरच्या दिशेनं गाडी
निघालं.
घालवली परत सुखरूप पण.
पण त्या हाताव्यतिरिक्त बाकी काही दिसत नव्हतं.
नाही नाही नाही, मी बघितलो ना पाठीमागं आणि काय आहे म्हटलं, माझं ते हात बघितलाच कंट्रोल सुटला माझा.
बाईचा होता, पुरुषाचा होता.
पुरुषाचा होता, पुरुषाचा. खरं असं म्हाताऱ्याचं जे कसं कातडं असं सुरतकलेलं असते ना, तसं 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 कातडी होती तिची.
आणि फक्त तो आणि असं सरकण्याचा वगैरे असा आवाज नव्हता, कारण तुमची गाडी पळत होती.
हो, गाडी माझी चालूच आहे. फक्त ते काय करायचं असं मी ब्रेक मारायला लागली असं पाठीमागं वाढायचा आणि त्यामुळे मग मी म्हटलं काय माझं ब्रेक का बसणं झालं. नंतर मी थोड्या 2-3 वळणं घेऊन गेल्यावर मी बघितलं तर खाली एवढा मोठा हात आहे असला, हे असलं असली बोट बोट असली मोठी बोट.
भयानक. बापरे. Thank you, thank you so much Gajanan.
Okay, thank you.
मित्रांनो, आपल्या Kaajwaa यूट्यूब चॅनेलवर दर शनिवारी रात्री 11:30 वाजता भुतांचे किस्से नावाचं लाईव्ह सेशन असतं, ज्यामध्ये देशाविदेशातून अनेक लोक जॉईन होत स्वतःजवळ असलेले एकापेक्षा एक भयानक किस्से आपल्यासोबत शेअर करत असतात.
वर्णन केलंय ना, अक्षरशः अंगावर काटा आणतं.
वेळ अशीच बसून असते कोपऱ्यात, एकतर कोपऱ्यात बसून असते
तिथे असं आहे की ते
खाली आणि माझे डोळे.
आता गोव्यामध्ये काय हे आहे की नारळ बेळाची खूप हे आहे.
डोरचा तिथून
हा.
पडवी.
पाहिलं, गेली 2 वर्षे आपले सेशन्स अगदी सातत्याने सुरू आहे. मागच्याच वर्षी आपण त्याची 100 देखील गाठली. तुमचा कदाचित विश्वास बसणार नाही, पण आतापर्यंत जवळपास 1500च्या वर भूतांचे किस्से आपल्या या सेशन्समध्ये सादर झालेले आहेत आणि दिवसागणिक हा आकडा अजूनच वाढत चाललाय. तुमच्याकडे देखील असे भूतांचे किस्से असतील तर वाट कसली बघताय? भेटूया येत्या शनिवारी रात्री 11:30 वाजता फक्त Kaajwaa यूट्यूब चॅनलवर. बाकी सर्व माहिती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आमच्या व्हॉट्सअप चॅनलला देखील जरूर फॉलो करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.